Hello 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 hello, आवाज येतोय बरोबर? नाही येत आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यावरती आज मी व्याख्यान देणार आहे, आपणासमोर व्यक्त होणार आहे. टिळक आणि मी हा माझा जवळचा संबंध आहे. आता तुम्ही विचारात पडले की कसं काय बा, कारण लोकमान्य उपहारगृह हे टिळक चौकात होतं आणि मी जेव्हापासून आपल्याला कळायला लागलं, दोन नंबर शाळेमध्ये मी शिकायला जायला लागलो, तेव्हापासून टिळक हे माझ्यासमोर पुतळ्यांच्या स्वरूपात माझ्यासमोर आहे. म्हणजे टिळकांचा आणि माझा संबंध एवढ्या वर्षापासून, आज मी एक्कावन्न वर्षाचा झालो आहे, परंतु आज मला एक्कावन्न वर्षापासून त्यांचा आणि माझा संबंध असा असल्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझा आणि त्यांचा, कारण माझ्या वडिलांचं प्रतिष्ठान हे गेले कित्येक वर्ष, म्हणजे जवळपास एक साठ एक वर्ष झाले असतील तर टिळक चौकात आहे. म्हणजे लोकमान्य टिळकांच्या सानिध्यातच जसं काही मी जणू आहे त्यांच्यासोबत. आणि माझ्या वडिलांचं तिथे प्रतिष्ठान होतं आणि विशेष म्हणजे त्या प्रतिष्ठानचं नाव सुद्धा लोकमान्य उपहारगृह आहे, हे आपणास अजून कळवू इच्छितो. आणि या प्रतिष्ठानचे संचालक म्हणजे माझे वडील माननीय श्री गोपाल त्रिवेदी माझ्या या कार्यक्रमाला ऐकण्यासाठी सुद्धा इथे उपस्थित आहे. मला याचा खूप आनंद वाटतो आहे. गेली कित्येक वर्ष लोकमान्य टिळकावरती आपल्याला बोलायचं आहे अशी इच्छा होती, दृढ संकल्पना होती की बा नाही, आपल्यालाही बोलायचं आहे, काहीतरी बोलायचं आहे, कुठेतरी व्यक्त व्हायचं आहे, पण आपण व्हायचं कसं, कुठेतरी आपल्याला मार्ग भेटला पाहिजे. म्हणून आज तो योग आलेला आहे आपणासमोर बोलण्याचा. परंतु हा योग येत असताना मला पुष्कळ भीती वाटायची की बा आपण कसं बोलणार, आपल्यासमोर एवढे लोक असतील तर आपण कसं बोलू, कसं आपण व्यक्त होऊ, कसं त्या आपलं आपलं भाषण आपण कसं देऊ. तर ते एक मनात असं होतं की आपण लोकमान्य टिळकावरतीच बोलावं, परंतु लोकमान्य टिळकांची वेशभूषा करून आपण बोलावं. मला त्याचा आनंद असा आहे की आज असं मला वाटते आहे की जसं जणू काही टिळक चौकच माझ्या रक्तात, माझ्या शरीरात आलाय की काय, हा अनुभव मला येतो आहे. आणि तुमच्यासारखे श्रोते समोर बसल्यानंतर तर तो अनुभव मला जास्त चांगला वाटतो आहे.
त्यानंतर काही कालांतराने माझं प्र-, वडिलांचं प्रतिष्ठान हे बंद झालं आणि त्यानंतर प्रतिष्ठान बंद झाल्यानंतर टिळक चौकातील टिळकही बाजूला झाले. आता टिळकही बाजूला झाले म्हटल्यानंतर तुम्हालाही वाटलं की बुवा टिळक चौकातले टिळक बाजूला झाले, तर त्या काळात त्या काळामध्ये रस्त्याचं बांधकाम सुरू असताना टिळकांचा पुतळा हटवला गेला. तो टिळकांचा पुतळा जेव्हा हटवला ना, तर अक्षरशः कोणी रडो ना रडो मला रडू आलं. कारण ज्या टिळकांच्या पुतळ्याच्या समोर काही लोकांना आठवतही असेल की त्याच्या समोर असा दांडा असायचा आणि तिथे आम्ही बसायचो आणि गप्पे हाकायचो. तो तिथून तुटल्यानंतर त्या नगर परिषदवाल्यांना जवळपास एक ते दीड महिना जेसीबी लावून त्यांना तोडायसाठी ओटा ओटा तोडायला जेसीबी दीड महिना जेसीबी ना, आज जेसीबी एका महिन्यात बिल्डिंगा तोडून टाकते एका सेकंदामध्ये. पण तो टिळकांचा पुतळा तो पूर्ण जो हे होता बनवलेला, त्यांना तोडायला सुद्धा एक ते दीड महिना लागला. असो, आपल्याला त्याच्याशी काय केलं. पण टिळक, मी तुम्हाला हात जोडून माफी मागतो, कारण जर आपण त्या ठिकाणी चौकात विराजमान होते ज्या ठिकाणी खरंच पोलीस चौकी झाली असती ना, तर मला वाईट वाटले नसते. कारण आज तिथे टिळक चौकाचे हटवून बाजूला केलं टिळकांना आणि तिथे पोलीस चौकी तयार केली. पोलीस चौकी मला कोणालाही काही म्हणायचं नाही, परंतु हे व्याख्यान झाल्यानंतर मी उद्या याच गणवेशामध्ये याच गणवेशामध्ये उद्या अकरा वाजता माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देणार आहे की आपण ज्या ठिकाणी पुतळा होता त्या ठिकाणी परत पुतळा त्याच ठिकाणी बसवा म्हणून. ज्यांना माझ्यासोबत सकाळी यायचं असेल त्यांनी अकरा वाजता टिळक चौकात यावं अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आहे. या व्याख्यानाकरिता मला खास करून प्रेरणा मिळाली ती प्रसिद्ध व्याख्याते स्वर्गीय डॉक्टर सुमंत टेकाडे. डॉक्टर सुमंत टेकाडे यांचं जर तुम्ही भाषण ऐकलं एकदा तर तुम्ही घायाळ होऊन जाईल. कोरोना काळामध्ये त्यांना मृत्यू आला त्याच्यामुळे, पण तुम्ही त्यांचं व्याख्यान जर यूट्यूबवर टाकलं डॉक्टर सुमंत टेकाडे तर तुम्हाला खरंच वाटेल की व्याख्याता कसा असावा, व्याख्याने कशी द्यावी. तर त्यांचं खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व आणि त्यांच्या व्यवस्थापन कौशल्यावरती आधारित देणारी ती व्यक्ती होती. दुसरे आमच्या संस्थेचे म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय नरेंद्र उर्फ बाळूशेठ नगरवाला, कारण जसे सर आपण माझं गाव माझा वक्ता हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक महाविद्यालयामध्ये हा उपक्रम आपण राबवावा असं त्यांनी सुरू केला की बा आपल्या महाविद्यालयातील बहुतेक प्राध्यापक लोक प्रत्येक ठिकाणी व्याख्यानाला जातात, इथे जातात, कोणी तिथे जात आहे, तिथे जात आहे, आज तो चाललाय. तर आपल्या महाविद्यालयात जर प्राध्यापक लोक बाहेर जर जाऊन व्याख्यान देत असतील तर मग आपल्याला दुसऱ्या व्याख्या दुसऱ्या महाविद्यालयातून किंवा दुसरे व्याख्याते आपल्या महाविद्यालयात देण्याकरिता, व्याख्यान देण्याकरिता कशाला बोलवायची गरज आहे? मग त्यांनी एक निर्णयच करून टाकला की बाबा यानंतर कुठलंही व्याख्यान असो, आपल्या महाविद्यालयातला एक कर्मचारी प्रत्येक एक एक कर्मचारी व्याख्यान देईल, असं त्यांनी निर्णयच करून टाकला. तर त्याच्यामुळे मला असं म्हणजे जणू काही असं हेच होऊन गेलं की वा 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 वा, आपल्याला तर आता लोकमान्य टिळक महाविद्यालयामध्ये आता बोलायला आपल्याला मिळेलच. आणि अशी संजीवनी मिळाली मला की जणू की बा चलो आज तर आता आपल्याला आज ना उद्या आपल्याला ह्या स्टेजवर बोलायला जरूर मिळेल म्हणून लोकमान्य टिळकांच्या याच्या महाविद्यालयाच्या स्टेजवरती बोलायला आपल्याला आनंद होईल म्हणून. तर त्यामुळे काय झालं की तो काही योग माझा काही जुळला नाही, कारण काही कारणास्तव तो हा निर्णय झाला नाही आणि मग नवीन नवीन व्याख्याते जेवढे होते तेवढ्यावर तो मग काही कालांतराने. तर दुसरी <clears throat> तिसरी व्यक्ती मला प्रोत्साहन देणाऱ्यापैकी विशेषतः इथे उपस्थित आहे याचा मला जास्त आनंद आहे, डॉक्टर शशिकांतजी आस्वले, माजी प्राचार्य लोकमान्य टिळक महाविद्यालय, माजी लेखाधिकारी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, तसेच माजी प्राचार्य गडचांदूर महात्मा गांधी विद्यालय, तसेच गडचिरोलीलाही सुद्धा मॉडर्न कॉलेजचे प्रा, प्रा, प्राचार्य म्हणून ते आता सेवानिवृत्त झालेले आहे. आणि ते खास करून ग्रामगीता महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सुनंदा आसोले मॅडम सोबत आले, सोबत मॅडमला घेऊन आले, याचा मला जास्त आनंद आहे. आणि त्यांच्याकडून प्रेरणा भेटण्याची, कुठेही काही झालं की काही जयो कुछ भी नहीं करने का, कोई चिंता नहीं करने का, हट जाओ मैं हूँ साथ में, चिंता नहीं करने का, किसी से डरने का नहीं, गलत नहीं कर रहा ना तू तो फिर मैं साथ में हूँ. बस हे प्रोत्साहन त्यांच्या समोर माझ्या समोर राहिलं की कुठलाही काम असो, बस सरने बोल दिया ना मैं हूँ साथ में, तर मग आपण त्यांच्या सोबत कुठल्याही कामाला मागं पुढे पाहायचं नाही, बस तयारी आपली बिलकुल लगा लो बिलकुल. त्यानंतर खास करून आता आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रसाद खांजोडे, ज्यांचा मराठी विषय हा किंवा साहित्यिक म्हणून कुठलाही त्यांचा संबंध नाही. वाणिज्य शाखेचे ते प्राध्यापक आहेत, डॉक्टर आहे, कॉमर्समध्ये पण त्यांनी पी एच डी मिळवलेली आहे. डॉक्टरेट असून सुद्धा ते आज हिंदी गीतांवरती त्यांचा मराठीमध्ये अनुवाद करून अर्थ काढून त्याचा अर्थ काय आहे, प्रत्येक गाण्याचा गाण्याच्या ओळीचा अर्थ कसा आहे त्या पातस्तर या न याच्यातून लेखातून ते आता मांडत आहे. त्याच्यामुळे माझी हिंमत पुन्हा वाढली की बा आता तर मी लोकमान्यावरती बोलणारच, आता काहीही हो मला बोलायचं आहे. मला त्या त्याच्यामुळे मला एवढी हिंमत आली की आज मी तुमच्यासमोर असा या वेशभूषेमध्ये व्यक्त होत आहे. कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील, असे लोकमान्य टिळकांवरती वेशभूषेमध्ये बोलण्याचा मला आज इथे वेळ मिळाला आहे, त्यामुळे आज तुमच्या समोर आहे. विदर्भ साहित्य संघाचा छप्पन शाखा आहे. छप्पन शाखेपैकी एकाही शाखेमध्ये असा उपक्रम राबवला जात नाही, हे विशेष. आणि स्वातंत्र्यासाठी झटणारा माणूस लोकमान्य टिळक, स्वातंत्र्य मिळालं आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आणि सत्तेचाळीस व भाषणानं हाही एक योग आहे आणि माझा योग आहे. हा योगायोग असाच जुळून येत नाही, तर हा सगळं घडून आलेला आहे. विशेष तुम्हाला सांगू इच्छितो, नगर वाचनालयाचे आणि विदर्भ साहित्य संघाचे मी मनापासून आभार मानतो आहे की मला सत्तेचाळीसव्या या व्याख्यानाला मला पाचारण करण्यासाठी आपण बोलावलं आहे. तर या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष माननीय डॉक्टर दिलीप अलोणे सर यांचं मी स्वागत करतो. विशेष अतिथी म्हणून लाभलेले माननीय अशोकरावजी सोनटक्के यांचं मी स्वागत करतो. डॉक्टर अभिजित अणे आमचे मित्र, तसेच इथले सचिव आणि सूत्रसंचालन करणारे, तसेच माझे सर्व सहकारी आणि डॉक्टर स्वानंद पुंड सर, माझे सर्व मित्र आलेले सर्व जणांचे मी मनापासून मनापासून स्वागत करतो. आणि मी आपल्याला सर्व मान्यवरांचे विशेष अतिथी म्हणजे आलेले चिमूरवरून आलेले खास करून डॉक्टर अस्वले परिवार यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या टिळकांच्या राष्ट्रपुरुष या याच्यावरती मी आपलं भाषण सुरू करतो.